शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार, शुभ सकाळ. शेतकरी मित्रांनो, आज रविवार आणि रविवारच्या दिवशी म्हणजेच 5 मेच्या दिवशी खास करून राज्यभरातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजे अपडेट काय आहे या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आंतरराष्ट्रीय मार्केटमधून एक महत्त्वाची घडामोड आपल्या हाती आलेली आहे. आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये काय बदल होताना दिसत आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून काल उशिरा रात्रीपर्यंत आलेले सर्वच बाजार समितीचे ताजे कापसाचे बाजारभावसुद्धा आपण जाणून घेणार आहोत. तर अवश्य व्हिडिओ पूर्ण बघा. तत्पूर्वी आपणास विनंती करतो, शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी कृपया करून आपण आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. एकदा बाजारभाव बघू, नंतर आपण ताजी बातमी बघू काय परिस्थिती आहे. वरोरा खांबाडा लोकल कापूस 376 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7300 दर गेला. वरोरा लोकल कापूस 722 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7251 पर्यंतचा दर गेला. सिंधी सेलू मध्यम स्टेपल कापूस 1400 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7455 पर्यंतचा दर गेला. देऊळगाव राजा लोकल कापूस 500 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7255 पर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती उमरेड लोकल कापूस 201 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100 पर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती आपण बघूया पारशिवनी 1348 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7150 पर्यंतचा दर गेला. त्यानंतर पुढील बाजार समिती मारेगाव 335 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7250 पर्यंतचा या ठिकाणी दर गेला. त्यानंतर आष्टी वर्धा 410 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयापर्यंतचा भाव या ठिकाणी गेला. त्यानंतर अमरावती 70 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7200 रुपयाचा दर गेला. आता बातमी बघू, बातमी मात्र पूर्ण बघा, सविस्तर समजून घ्या. कापसाची वळकटी सोयाबीनमुळे मेटाकुटी, भाव गाठला, ताण वाढला, शेतकऱ्यांना चिंता, खरीपाच्या पेरणीच्या तोंडावर दरामध्ये घसरण. पुढे सविस्तर बघू आंतरराष्ट्रीय मार्केट काय सांगतंय. मित्रांनो, सरासरी उत्पादनात कमी असल्याने मागणी असताना कापूस व सोयाबीनच्या दरात सातत्याने घसरण होत आहे. प्रत्यक्षात पेरणी काळात सर्व शेतमालाची दरवाढ होत असते. यंदा मात्र शेतमालाच्या दरात सातत्याने कमी येत असल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढली आहे. गतवर्षीच्या खरीप हंगामात सरासरीपेक्षा कमी पावसाने कपाशी व सोयाबीनच्या सरासरी उत्पादनात कमी आलेली आहे. अशा परिस्थितीत दर देखील हमीभावापेक्षा कमी असल्याने दरवाढीच्या प्रतीक्षेत काही शेतकऱ्यांनी कापूस व सोयाबीनची साठवणूक केली. मात्र बहुतांश शेतकऱ्यांनी शेतमालाची विक्री केलेली आहे. 6 महिन्यापासून शेतमालाची साठवणूक करणाऱ्या शेतकऱ्यांच्या पदरी उत्पादन खर्च निघण्याची शक्यता कमी आहे. येथील बाजार समितीमध्ये शनिवारी सोयाबीनचे 4646 पोत्याची आवक झाली व 4350 ते 4450 रुपये क्विंटल दरम्यान भाव मिळाला आहे. याशिवाय कापसाला 6500 ते 7200 रुपये क्विंटल दरम्यान भाव मिळाला आहे. याशिवाय हरभऱ्याच्या 2907 पोत्याची आवक झाली व 5700 ते 6051 रुपयादरम्यान भाव मिळाला आहे. कापसाच्या आंतरराष्ट्रीय दरात घसरण. इराणच्या हल्ल्यानंतर कापसाच्या आंतरराष्ट्रीय दरात 20% घसरण झालेली आहे. रुईच्या गठांचे दर 103 सेंटपर्यंत होते, ते आता 77 ते 78 सेंटपर्यंत आलेले आहे. त्यामुळे कापसाच्या दरात सध्या घसरण झाली आहे असे असल्याची माहिती शेतमाल भावाचे अभ्यासक पवन देशमुख यांनी सांगितलेले आहे. आणि हेच मुख्य कारण आहे सद्यस्थितीला कापसाचे बाजारभाव कमी होण्याचे. मित्रांनो, सोयाबीनच्या दराचा विचार केला तर 20 एप्रिल 4370 ते 4465, तर 3 मेपर्यंत 4300 ते 4400 रुपयापर्यंत सध्या वेगवेगळे दर सोयाबीनला मिळताना दिसत आहे. एकंदरीतच परिस्थितीचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये कापसाची घसरण आहे, त्यामुळे भाव कमी झालेले आहे, हेच मुख्य कारण आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.